पुण्याचं जे नाव आहे ते थोडंसं खराब होतंय.
पण याच तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं असेल किंवा भारतीय जनता पार्टीनं असेल, गुंडांच्या घरीच उमेदवाऱ्या दिल्यात ना.
तुम्ही आमच्याच पक्षाचा विचार केला तर आताच्या घडीला आमच्या पक्षाने कुठेही गुंड उमेदवारी दिलेली नाहीये. आम्ही स्वच्छ आणि इतरावरती शिंतोडे उडवणाऱ्या ते गुन्हेगारी क्षेत्रात असतील म्हणून तुमचा त्याच्यामध्ये काय दोष? पुण्यासारख्या महानगरपालिकेमध्ये गुंतवणूक येते, पैसा येतोय, पण तो जातोय कुठे?
पण आपण कुठंतरी जरांगे पाटलांच्या काही भूमिकेला विरोध पण केला होता.
मराठा समाज ह्या युद्धामध्ये जिंकतो परंतु तहामध्ये हारतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. मनोज दादा एकूण नेतृत्व म्हणून ते प्रामाणिक आहेत.
पुण्यातून अजित पवारांना बाहेर काढायचंय.
आज पिंपरी चिंचवडकरांना आठवण होते की माननीय दादांकडनं 9 वर्ष सत्ता नसल्यामुळं कुठलंही त्या ठिकाणी पाणी सुद्धा वेळेवरती मिळत नाही.
एक प्रश्न पडतो की यार पुण्याला वाली आहे की नाही कुणी, पुण्याचा वाली कोण?